नमस्कार, तुम्ही पळयतात Unique Goa. मडगांवात गुरुवारी पंदरा मे रोजी दुपारी मेघगर्जना करीत चकाकत्या विजांसहित पाऊस धारा पडल्या आणि गेले काही दिवस उन्हाळ्याने त्रस्त झालेल्या जीवांना थोडाफार दिलासा मिळाला. यावर मला भास्कर देसाई यांना सुचलेले हे छोटेसे काव्य येथे युनिक गोवासाठी खास देत आहे. नभांगणात ढगांचा गडगडाट, चकाकत्या विजासहित लखलखाट, अहो मेघगर्जना करीत पाऊस धारा पडल्या. उकाड्याने त्रस्त भूमीला थोडाफार गारवा देऊन गेल्या. सुगंध मातीचा आल्हाद देऊन गेला. काय वर्णावी त्याची ख्याती, उन्हात खेळणारे बालगोपाळ, पशुपक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला. Subscribe, share, like Unique Goa your channel.